मायक्रोसॉफ्टमधील वेगवेगळे काही लोकांचं पण काही कंपन्यांनी टायअप केलेलं आहे, काही संस्थांनी टायअप केलेलं आहे. हे करत असताना राज्यातली जेवढी कृषी विज्ञान केंद्र आहेत, जेवढी कृषी विद्यापीठं आहेत आणि काही खाजगी पण कंपन्या ह्या क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत. अशा पद्धतीनं मग शेतकऱ्याला ते देत असताना पैसे कसे उपलब्ध होणार, त्याच्यामध्ये काय आपल्याला इन्सेंटिव्ह देता येणार, अशा बऱ्याच चर्चा नऊ ते जवळपास साडेदहापर्यंत आम्ही दीड तास त्या बाबतीमध्ये केली. आमच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनी पण प्रेझेंटेशन केलं की Maharashtra सरकार काय करू पाहत आहे. काहींनी आम्हाला पण प्रेझेंटेशन केलं की काहींनी जे केलं आहे चांगलं आणि उत्पन्न वाढलं आहे ऊसाचं, ते कशा पद्धतीनं वाढलं. आज पी एम ऑफिसमध्ये पण ह्याच्या संदर्भातली पी एम ऑफिसनी काही सूचना देऊन एक मीटिंग दिल्लीमध्ये लावलेली आहे. त्याला बहुतेक कृषी मंत्री पण हजर राहणार आहेत, इतर पण काही मान्यवर मंत्री हजर राहणार आहेत, अधिकारी हजर राहणार आहेत. असा हा सगळा प्रोग्राम आहे आणि तो आता बघा खरीप हंगाम जूनमध्ये सुरू होईल. आता एप्रिल महिन्यात आपण आहे. आमची घाई जरा कुठल्याही परिस्थितीत मेपर्यंत तो सगळ्या गोष्टी, आता ही आजची तुमची मीटिंग झाल्यावर, प्रेस झाल्यावर मी आपल्या पिंक रिक्षाचा पण रिक्षा वाटपाचा कार्यक्रम तिथं घेतलेला आहे, महिला बालविकासचा. आदिती तटकरे आणि माणिकराव कोकाटे बाकीचे मान्यवर आहेत. जसं परवा मुख्यमंत्र्यांनी आपल्या नागपूरला तो कार्यक्रम केला, तशा प्रकारे आपण ह्या पुणे विभागाचं इथं त्या बाबतीमध्ये घेतोय. काही ठराविक शहरं पहिल्या टप्प्यामध्ये आपण घेतलेली आहेत, त्याच्यात पुणे, पिंपरी चिंचवडचा समावेश आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि ते एक काम त्याच्यामध्ये आम्ही करतोय. दुसरं, जिल्हाधिकाऱ्यांना पण मी काही सूचना दिल्या आहेत. गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये आपण ह्याच बाबतीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये काय करू पाहतोय त्याला पण मी रस्तोगींना बोलवलं आहे, माणिकराव कोकाट्यांना बोलवलं आहे, सूरज मांढरेंना बोलवलेलं आहे आणि ह्याच्यातल्या तज्ज्ञ लोकांना बोलवलेलं आहे. आपल्या पुणे जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती वेगळी असल्यामुळं कुठल्या साधारण तालुक्यामध्ये ए आयचा वापर करून कुठल्या पिकाला किंवा कुठल्या फळांना आपण प्राधान्य देणार आहे त्याचं आज दुपारी आम्ही दोन तीन तास बसून त्याच्या निर्णयाप्रत येणार आहे. आणि त्याच्या संदर्भात वेळ पडली तर डी पी सीमधनं देखील मी काही पैशाची तरतूद डी पी सीच्या सर्व सन्माननीय सदस्यांना विश्वासामध्ये घेऊन त्या बाबतीमध्ये करणार आहोत. तर तो एक आहे. आणि अजून एक मला आपल्याला ह्या प्रेसच्या निमित्तानं सांगायचं आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांसाठी घराचं स्वप्न साकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं टार्गेट दोन कोटी घरांचं दिलेलं आहे, त्याच्यात आपल्याही राज्याला चांगला उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. सर्वांसाठी घरं या संकल्पनेवर आधारित पंतप्रधान आवास योजना शहरी दोन राज्यामध्ये राबवली जाते. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरीमध्ये पुणे विभागामध्ये साधारण पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात आणि पुणे ग्रामीणला असे मिळून पस्तीस हजार घरांच्या निर्मितीचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. त्याच्याबद्दल वेगवेगळ्या भागामध्ये आपण जागा उपलब्ध करून दिल्यात. कलेक्टरची माझी त्याबद्दलची मीटिंग त्या बाबतीमध्ये झाली आणि या योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या घरांचं बांधकाम हे monolithic construction with aluminium shuttering या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे बांधकाम भूकंपरोधक त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याचं जीवनमान ऐंशी वर्ष राहणार आहे. लाभार्थी कुटुंबांमध्ये पती पत्नी, अविवाहित मुलं मुली अठरा वर्षाखालची अशा पद्धतीनं या योजनेच्या अटी शर्ती आहेत. या योजनेचं घर खरेदीसाठी पात्र होण्याकरता वार्षिक आर्थिक उत्पन्न तीन लाखाच्या पेक्षा अधिक नसावं. योजनेत लाभार्थींना अडीच लाख रुपयाचं अनुदान प्राप्त असणार आहे आणि ह्याच्यामध्ये जर बांधकाम कामगार असतील तर ते जे आमचं मंडळ आहे महामंडळ, त्याच्यातून दोन लाख रुपये अनुदान प्राप्त होणार आहे. ह्याच्यामध्ये घरांचं अत्याधुनिक बांधकाम तंत्रज्ञानामध्ये आम्ही सोलर सिस्टीम आणि ग्रीन मानके यासाठी देखील अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय, तुम्हाला माहिती आहे की मध्ये एक कार्यक्रम आपण बालेवाडीला घेतला होता, मुख्यमंत्री आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमाला होतो, सेंट्रलचे पण मिनिस्टर होते. तशा पद्धतीनं आपण हा कार्यक्रम त्या बाबतीमध्ये घेतो. तुम्ही अत्याधुनिक गोष्टीचा वापर केल्यानंतर होऊ शकतं, तसंच त्यावरच्या टेरेसचा उपयोग आपण करून घेणार.
सर, खरं आता खरं तर ऊस शेतीमध्ये नवीन वाण विकसित जर होत असले तरी ऊस हे जास्त पाणी घेणारं पीक आहे. आज राज्यामध्ये पाण्याची परिस्थिती बिकट आहे, लोकांना प्यायला पाणी नाही आणि एकीकडे मग हा समतोल तुम्ही कशा पद्धतीने साधता?
अरे बाबा, ह्याच्यामध्ये पन्नास टक्के पाण्याची बचत होणार आहे. पन्नास टक्के पाण्याची बचत म्हटल्यानंतर कितीतरी मोठं काम होणार आहे ना, आणि ते सिद्ध झालेलं आहे. दोन तीन वर्षाचे त्याचे प्रयोग झालेले आहेत आणि ते सक्सेस झालेले आहेत आणि त्याच्यातनं ऊसाचं टनेज पण वाढलं, खतं पण कमी लागली आणि शेतकऱ्यांचा फायदा त्याच्यामध्ये होतोय. त्याच्यामुळं पाणी याच्यात जास्त लागणारच नाही, उलट पाण्याची बचत होणार आहे. आणि जिथं पाण्याची कमतरता आहे तिथं आपण असल्या पिकाला प्रोत्साहन देतच नाही. जिथं पाणी बऱ्यापैकी असेल, पाण्याची कमतरता असेल तिथं फळबागांना आपण प्रोत्साहन देतो. जिथं पाणी जरा बऱ्यापैकी असेल तिथं ऊसाला आपण प्रोत्साहन देतोय. जिथं मध्यम पाणी असेल तिथं सोयाबीन, कापूस, मका, कांदा ह्याला प्राधान्य देतोय. आणि जिथं पाणी म्हणजे माझं भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, पालघर, ठाणे आणि कोकणचं पट्टा, ह्याच्यात धान म्हणतात, काही पॅडी म्हणतात, काही भात म्हणतात, त्या पिकाला तिथं आपण प्राधान्य देतो.
दादा, स- भोरचे आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत.
मग मी काय करू? उद्याच्याला तू कुठल्या चॅनलला आहे?
साम टीव्ही, साम टीव्ही.
हा, साम टी व्ही. तू उद्या टी व्ही नाईन नाईनला गेला तर तू तुझा अधिकार आहे ना, तू कुठं जावं. I B एमला गेला, लोकशाहीला गेला, एन डी टी व्हीला गेला, ए बी पीला गेला तर तो तुझा अधिकार आहे. तेव्हा का ते एका राजकीय पक्षाचे आमदार आहेत तर होते, आता ते पराभूत झाले, आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अधिकार आहे. मी मला त्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं काहीच कारण नाही.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कसा एआयचा शेतकऱ्यांना थेट कसा फायदा होणार आहे शेतकऱ्यांसाठी एआयच्या माध्यमातून कशी मदत?
एका एकानी एकानी अहो, ए आयच्या संदर्भात शेतकऱ्यांना आम्ही सर्वे करून आम्ही आता पॉलिसी आणतोय, ती पॉलिसी आम्ही जाहीर करणार. ती पॉलिसी जाहीर केल्यानंतर कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट व्हायचंय ते ठरवणार. त्याच्याकरता लागणारा निधी आम्ही जिल्हा बँक किंवा राज्य सहकारी बँकेकडनं उपलब्ध करून त्या ठिकाणी देणार. ट्राय पार्टी ॲग्रीमेंट त्या ठिकाणी करणार. मी ऊसाबद्दल फक्त सांगतोय, बाकीच्याबद्दल पण कमी अधिक प्रमाणात आमचं असंच
दादा
दादा, तुम्हाला या पूर्ण पूर्ण
असंच असंच अरे बाबा, राज्य सरकारच्या वतीनं, कुणाच्या म्हणजे काय, तुझ्या माझ्या वतीनं देतोय.
दादा, पाचशे कोटी तुम्ही देणार आहात ते कोणाच्या वतीने?
दादा, पूर्ण.
अरे मी ॲग्रिकल्चर फायनान्स मिनिस्टर म्हणून मी तू माझं बजेट ऐकलेलं दिसत नाही, तू त्या दिवशी कामात होता. मी अतिशय व्यवस्थित विशद केलं आणि सांगितलेलं आहे. आम्ही ए आयचा वापर तर अनेक ठिकाणी करतोय. कॅबिनेटला दरवेळेस एकदा दोन हे असतात, विषय असतात ए आयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये. केंद्र सरकारने पण ते मनावर घेतलंय आणि आता त्या रस्त्याने गेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
गेल्या पंधरा दिवसात दादा
एकानी एकानी मला उशीर झाला,
गेल्या पंधरा दिवसात
एकानी
गेल्या दादा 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 गेल्या दादा गेल्या पंधरा दादा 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 गेल्या पंधरा दिवसात साहेबांची तीनदा तुमची बैठक झाली, रयतची बैठक झाली, आजची बैठक, जयदादाच्या साखरपुड्यात तुमची भेट झाली.
एकानी बोला, कळत नाही काय?
या सगळ्या भेटीकडे Maharashtra एका अपेक्षेच्या नजरेनं बघतोय की पुन्हा तुम्ही एकत्र याल. संजय राऊत तर म्हणाले की काका आणि पुतण्या एकत्रच आहेत.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात. ही Maharashtra ची संस्कृती, परंपरा आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर एक. नंबर दोन, पवारसाहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. उद्याच्याला आम्ही तिथं जातो, ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही. रयत शिक्षण संस्थेच्या ह्याच्यात डॉक्टर विश्वजित कदम, रामशेठ ठाकूर, ज्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर भाजपचे आमदार आहेत, आपले दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील कर्मवीर भाऊराव वारस वारसदार, असे अनेक जण वेगवेगळे, मी सगळ्यांची नावं घेत नाही, असे अनेक मान्यवर त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर रयत साडेचार लाख सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणारी संस्था आहे. इथं असणाऱ्यापैकी कुणी ना कुणी रयतमध्ये शिक्षण शंभर टक्के घेतलं असेल आणि एक चांगली संस्था कर्मवीर अण्णांनी काढली. त्याचे पहिले अध्यक्ष चव्हाण साहेब होते, नंतर अध्यक्ष वसंतदादा झाले, आता पवार साहेब आहेत. त्याच्यावर तिथं पण ए आयचा काय आपण वापर करू शकतो, नवीन शिक्षण कशा पद्धतीनं आपण त्या मुलांना मुलींना देऊ शकतो, त्याच्याकरता फंड्स कसे उप उभे करू शकतो, म्हणून ती मीटिंग होती. ती आपल्या मुलामुलींच्या भल्याकरताच होती. ते चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो. आज इथं झाली, हे पण ए आयच्या संदर्भातलं काम आहे. आता त्याबद्दल जर आम्ही शासनामध्ये काम करतोय, मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर, त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल, राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत, खताची बचत होणार असेल, तर या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे, ज्याला जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढं गेलं पाहिजे. ह्या तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना. त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं. आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात. काही विषय असे आहेत.
Zee चोवीस तास.